चर्चा या सत्रात आज युवक काँग्रेसचे अध्यक्ष अमोल जाधव या ठिकाणी आलेले आहेत. D L पीच्या वतीनं त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि येणाऱ्या निवडणुकीत काँग्रेसची भूमिका काय असेल?
आगामी महापालिकेच्या निवडणुका आपण सगळे जाणूनच आहात की तब्बल चार वर्षाच्या कालखंडानंतर निवडणुका लागत आहेत. दोन हजार सतरा ते बावीस ह्या कालखंडामध्ये काँग्रेस पक्षाने ह्या महापालिकेवर एक हाती सत्ता राबवली आणि त्या सत्तेच्या काळामध्ये शहराच्या पाणीपुरवठ्याचा सर्वात मोठा प्रश्न काँग्रेस पक्षाने सोडवला. टँकरमुक्त parbhani करण्याचं श्रेय हे काँग्रेस पक्षालाच मुळात आहे. कचरामुक्तही parbhani केली होती. खूप ठिकाणी कचराकुंडीचे नवीन नवीन कचराकुंड्या साचल्या होत्या, त्या देखील तत्कालीन आयुक्त राहुल रेखावारच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करत असताना त्या पद्धतीने आम्ही कचरामुक्त parbhani केली होती. पण गेल्या चार वर्षामध्ये तीन प्रशासक जे सत्ताधारी महायुती सरकारने आणून बसवले त्यांनी शहराचा बट्ट्याबोळ करायचं काम केलं. ह्या चार वर्षामध्ये आमची जनतेशी जी असलेली नाळ आम्ही न तुटू देता आमच्या पद्धतीनं आंदोलनाच्या माध्यमातून, आमच्या संघटनेच्या माध्यमातून आम्ही वारंवार नागरिकांच्या प्रश्नावर आवाज उचलत राहिलो आणि येत्या काळामध्ये शहराची जे काही मूलभूत प्रश्न असतील ते सोडवण्यासाठी आम्ही तत्पर राहू.
बडा नेता तुमच्या काँग्रेसचा आता भाजपवासी झाला, यामुळे काही परिणाम होईल का?
निश्चित त्याच्यानं काही परिणाम होणार नाही असं मला तरी कार्यकर्ता म्हणून वाटतं.
बकाल अवस्था नेमकी कोणी केली आहे शहराची? जे कार जे आता भाजपमध्ये आहेत त्याच नेत्यावर तुम्ही आता टीका सत टीका करायला सुरुवात केली आहे, परंतु ते काँग्रेसमध्येच होते.
नाही, ते आम्ही त्यांच्यासोबत काम केलं. जेव्हा ते आमच्यासोबत होते त्यांनी आमच्यासोबत पक्षाच्या लाईनप्रमाणे काम केलं. आता ते का तिकडे गेले तो त्यांचा प्रश्न आहे. पण ह्या बावीस ते सव्वीस आता लागत आहे या कार्यकाळामध्ये सत्ताधारी भाजपा महायुती सरकारने जे प्रशासकाच्या माध्यमातून हा कारभार चालवला त्याच्यामुळे शहराची बकाल अवस्था झाली असं माझं ठाम मत आहे.
कशामुळे गेले याचा अर्थ काय?
तर त्यांचे वैयक्तिक काय कारणं असतात ते मीच नाही सांगू शकणार ना.
किती युवकांना आपण स्थान देणार का ह्या न- मनपा निवडणुकीमध्ये?
या मनपा निवडणूक पन्नास टक्के युवकांना आम्ही संधी देण्याचा प्रयत्न करू.
जुन्या उमेदवारांचं काय?
इलेक्टिव्ह मेरिट हा पक्षाचा निकष राहील.
ज्या काही रोजच्या ज्या नागरिक समस्या आहेत त्याला तुम्ही वारंवार रस्त्यावर येता, परंतु तुमच्या पक्षातील मोठे श्रेष्ठ नेते कोणी ये येताना दिसत नाही रस्त्यावरती.
नाही, युवक काँग्रेसचं कामच आहे की रस्त्यावर उतरून काम करणं, लोकांच्या संघर्षाच्या जीवनमरणाच्या प्रश्नामध्ये आवाज उठवणं.
तर आमच्या मोठ्या नेत्यांचा आम्हाला पाठबळ असल्यामुळं आमच्या त्या कामाला धार येते असं माझं मानणं आहे.
पण इतर जिल्ह्यामध्ये आम्हाला दुसरे मोठे नेतेही दिसतात रस्त्यावरती, परंतु parbhani जिल्ह्यामधलं काँग्रेस काही दिसत नाही रस्त्यावरती.
नाही, असं असातला काय फरक
फक्त युवक काँग्रेस दिसून येतं, मोठे नेतृत्व कोणीच दिसत नाही.
नाही. मोठ्या नेतृत्वानंच आम्हाला काम करायची संधी दिली युवक काँग्रेसच्या माध्यमातून, त्याच्यामुळे त्यासोबतच आहेत.
राष्ट्रवादीतून आता भाजप काँग्रेसमध्ये आलेले आत्ताचे जे माजी आमदार आहेत बाबाजानी दुर्राणी, यांचे काय धोरणं आहेत काँग्रेससाठी?
सर्वधर्म समभाव हा काँग्रेसचा जो विचार आहे त्या विचाराला घेऊन चालणारा नेता म्हणून बाबाजानी साहेब काम करतील.
त्यांच्या धोरणं, त्यांचे जे नवीन धोरणं त्यांनी जे लागू केले त्याच्यामुळे पक्षामध्ये काय असं ऐकायला येतं की नवीनच वेगळं काहीतरी पॅटर्न सुरू केलं आहे.
हे बघा, बाबाजानी साहेब जिल्हाध्यक्ष झाल्या झाले त्याच्या चार दिवसांनी नगरपालिकेच्या निवडणुका लागल्या. ह्या नगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये सात नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या. सातपैकी आम्ही पाच नगरपालिकेच्या इलेक्शन कंटेस्ट केल्या, पंच्याऐंशी नगरसेवक खाली उभे केले. इतक्या कमी काळामध्ये आम्ही पाच नगराध्यक्ष पंच्याऐंशी उमेदवार देऊ शकलो. सत्ताधारी भाजप जिथे देशात, राज्यात आणि इथे पालकमंत्री त्यांचाच आहे मेघनाताईच्या रूपाने, तरी ते तीन इलेक्शन नगराध्यक्ष कंटेस्ट करतात आणि साठ ते पासष्ट जागा कंटेस्ट करतात. याच्यावर तुम्ही समजून घ्या, सत्ता संपत्ती साधनाला काही महत्त्व नाही. कार्यकर्त्यांच्या बळावर आम्ही काम करत आलोत.
महापालिकेमध्ये किती जागा येतील काँग्रेस?
महापालिकेमध्ये निश्चितच प्रचंड स्पष्ट बहुमत काँग्रेसला मिळेल.
मग कोणाबरोबर जायची गरज नाही.
शिवसेना
मग
आम्ही मागच्या वेळेसही कोणासोबत नसतानाहीच लढलो, पण ह्यावेळेस रा एकंदरीत जिल्ह्याची राजकीय परिस्थिती, राज्याची परिस्थिती याच्यावर पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील काय करायचं तर.
शिवसेनेसोबत युतीची चर्चा चालू आहेत, परंतु शिवसेना जास्त जागा मागत असल्याचं आम्हाला अ, सूत्रांकडून समजतंय.
आम्ही देखील
नेमकी ती बोलणी कुठपर्यंत आलेली आहे?
मुळात आतापर्यंत हे बाहेरच्या ऐकीव गोष्टी मी पण कार्यकर्ता म्हणून ऐकत आलेलो आहे, पण अजून प्लॅटफॉर्मवर चर्चा काही आलेली नाही. एक ते दोन ते तीन दिवसामध्ये हे विषय क्लिअर होईल.
महाविकास आघाडी म्हणून निवडणूक लढवली जाईल का महाविकास आघाडीतल्या काही पक्षांना बाजूलाच ठेवण्यात येईल?
निश्चितच महाविकास आघाडी म्हणून निवडणूक लढली जाईल अशी तरी परिस्थिती आहे.
वंचित बहुजन आघाडीला सोबत घेणार का? कारण तशी चर्चा काही जिल्ह्यांमध्ये सुरू आहे.
पक्षा पक्षाची जी पार्टी लाईनवरून आम्हाला आलेली आहे त्यांनी आम्हाला स्पष्ट सांगितलेलं आहे की महायुतीतले घटक पक्ष आणि जातीयतावादी जे पक्ष आहेत एम I am वगैरे सारखे यांच्यासोबत न जाता समविचारी पक्षासोबत बसून तुम्ही युती करा, तर वंचितशी आमचं बोलणं होईल.
युवक काँग्रेसची वाटचाल जशी ए बी व्ही पी आहे त्याच पद्धतीने व्हायला सुरू झाली आहे का? कारण असं दिसून येते की आता लॉबिंग देखील सुरू झाली आहे याच्यामध्ये काँग्रेसमध्ये. कारण पहिले स्वातंत्र्य काम करायचे, परंतु आता वरून जे पक्षश्रेष्ठी सांगतील तेच तेवढंच काम करायचं असं ठरवलेलं.
नाही, युवक काँग्रेसमध्ये काम करताना कशाही प्रकारचं बॅरियर नाही. स्थानिक लोकांचे जे प्रश्न आहेत, राज्य पातळीवरचे जे मुद्दे आहेत त्या मुद्द्यावर आंदोलन करायला आम्हाला पूर्णतः मुभा दिलेली आहे.
निवडणुकीच्या तोंडावर शहरातल्या रस्त्यांची कामं झाली, परंतु ही कामं अत्यंत निकृष्ट आहेत. त्यावर प्रशासकाच्या विरोधामध्ये तुम्ही देखील बोलला नाहीत. भाजपच्या म्हणजे भाजपचे जे गुत्तेदार आहेत त्यांनी ते कामं केले. मग तुमचं कुठं सेटलमेंट आहे का या रस्त्यांच्या कामांमध्ये?
हे बघा, रस्त्याच्या कामाच्या बाबतीमध्ये वारंवार आम्ही निदर्शने आंदोलन करत आलेलो आहोत, ज्या चुकीच्या पद्धतीने काम होतात होत होतात त्या ठिकाणी. आणि हे टेंडर ज्या महा सार्वजनिक बांधकाम विभागाकडून करून घेतले होते त्यावेळेस महानगरपालिका काँग्रेसचीच होती. आम्ही ठराव करून पी डब्ल्यू डीकडे ते कामं वर्ग केले, कारण की एवढ्या मोठ्या प्रमाणावर कामं आपल्या महापालिकेच्या बजेटमध्ये होणं शक्य नव्हते. आणि त्या कामांची पातळी अशा पद्धतीने आहे की आम्ही दहा वर्षाचा तर लायबिलिटी पिरियड आहे कॉन्ट्रॅक्टरला, पाच ते दहा वर्षाचा. जर काम खराब झालं निश्चितच त्याला ते दुरुस्त करून द्यावं लागेल.
नाही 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 ती तुमच्या काळात जी मंजूर झाली होती त्या कामाव्यतिरिक्त काही ठिकाणी नवीन रस्ते झालेले आहेत. शहरामध्ये तुम्ही फिरताना बघितलंय, आपला शिवाजी चौकातून आलेला रस्ता किंवा आमच्या पलीकडे पारदेश्वर मंदिरच्या एरियामध्ये काही रस्ते झालेले आहेत. रस्ते करताना कोणताही नियम आणि निकष पाळण्यात आलेला नाहीये. काँग्रेस गप्प बसतीये, भाजपचे गुत्तेदार आहेत. तुमची साठगाठ आहे का? का तुम्ही त्यांच्यासोबत सेटलमेंट केलेली आहे?
आमची कोणाशी साठगाठ आणि सेटलमेंट नाही. नागरिकांच्या प्रश्नावर आम्ही सतत त्यांच्यासोबत आहोत आणि आम्ही वेळोवेळी जिथं जिथं आम्हाला दृष्टिकोनास नजरेस पडलं त्या ठिकाणी आम्ही आवाज उचलायचं काम केलेलं आहे.
ड्रेनेजमध्ये जे काही काम चालू आहे ते काम डोळ्यासमोर ठेवून जे काँग्रेसचे नेते आहेत ते भाजपवाशी झाले असं पण आरोप केला जातोय. आणि ते काम वाटप झालं, एकाला एक ड्रेनेज, एकाला पाणी पुरवठा योजना, अशी काही वाटणी झालेली का? वाट वाटप असं काही झालंय का? ते कोण आहेत असे नेते ते?
आता ते त्याचं उत्तर सत्ताधारी भाजप, राष्ट्रवादी अजित पवार आणि शिंदे गट देऊ शकते, कारण की तेच एका टेबलवर बसलेले आहेत. कारण की एवढी काय त्यांना घाई होती, आचारसंहिता लागल्यानंतरही टेंडर लावायची, त्यांना कोणी कॉन्ट्रॅक्टर आणून त्याकडून मलिदा लाटून पळून जायचं होतं का? कारण की त्याच्यामध्ये तेहतीस टक्के नगरपालिकेचा वाटा आहे. आज महापालिकेवर ऐंशी कोटी जवळपास ह्या तीन प्रशासकांनी जे प्रशासक येऊन गेले, तृप्ती सांडभोरपासून ह्या जाधव नार्वेकरांपर्यंत, चंद्रशेखर जाधवपासून ह्या ऐंशी कोटीचा खड्डा ह्या लोकांनी करून ठेवलेला आहे. आणि तेहतीस टक्के वाटा भरायला तर आमच्याकडे पैसे नाहीत आजच्या घडीला. यांना एवढी गडबड काय टेंडर लावायची?
नाही तुम्ही
आणि दोन हजार एकवीसच्या रेटप्रमाणे तुम्ही टेंडर लावायले, रिवाईज रेटप्रमाणे तुम्ही टेंडर लावलं नाही.
आत्ता जी काही म्हणजे प्रताप यांनी काही दिवसापूर्वी एक पत्रकार परिषद घेतली, त्यांनी असं सांगितलं की माझ्या कार्यकाळामध्ये मी ज्या कंपन्या ब्लॅकलिस्ट केल्या त्या कंपन्यांना तुम्ही सत्तेमध्ये असताना कामं दिली.
हम्म. हम्म. हे बघा,
ब्लॅकलिस्टेड कंपन्यांना ज्या महापालिकेने ज्यांना ब्लॅकलिस्ट केलं त्यांनाच तुम्ही कामं वाटप केली.
हम्म. नाही नाही त्यांचं राजकीय त्यांनी याच्यातून ते बोलले असतील, कारण की जरी ब्लॅकलिस्ट केले ते लोक कोणासोबत राहायचे, पूर्ण शहरानं बघितलेले आहे, कोणाच्या बैठकीत ते बसलेले राहायचे.
नाही, राहण्या राहणीमान वेगळं, बैठक वेगळं.
राहणं आणि हे वेगळं, त्यांनी ब्लॅकलिस्ट केलेली होती.
ब्लॅकलिस्ट केलेल्यांना तुम्ही परत जिवंत केलं तर कामं दिले असा आरोप केलाय त्यांनी.
नाही नाही, चुकीचा आरोप आहे. आमच्या काळात जे कामं झाले ते गुणवत्तापूर्ण कामं झाले. त्याच्याबद्दल काय असेल तर त्यांनी त्याच्याबद्दल त्यांनी त्या गोष्टी प्रूव्ह कराव्या त्या पद्धतीने.
केंद्रात भाजप भाजप सरकार, राज्यात भाजप सरकार, तर महापालिकेमध्ये पण भाजप सरकारच असली पाहिजे असं मत इथल्या जे महापौर पदाचे उमेदवार असतील किंवा जे असतील ते म्हणतात. काँग्रेसला निवडून दिल्यानंतर निधी कुठून येणार आहे, काय होणार आहे?
हे बघा, सत्ता आणि साधन ह्यासाठी भाजप गल्लीपासून दिल्लीपर्यंत हपापलेली आहे, ह्यातून दिसून येते. राजीव गांधींनी एकोणीसशे पंच्याऐंशीला पंचायत राज संघटन जे सुरू केलं, सत्तेचं विकेंद्रीकरण, सत्तेचं विकेंद्रीकरण झालं तर नागरिकांचे मूलभूत प्रश्न सुटतात, हा काँग्रेसचा या पंचायत राज संस्थेवर विश्वास आहे. आणि भाजपला गल्ली ते दिल्लीपर्यंत सत्ता असून सुद्धा मग चार वर्षात त्यांनी का प्रश्न सुट सोडले नाही? आज तुम्ही ढेरो जागोजागी बघा, ज्या हिंदुत्वाच्या नावावर भाजप राजकारण करते, आज तुम्ही शिवाजी चौकात गेलात आत्ता ह्या वेळेला तर हनुमानाचं मंदिर कचऱ्यानं वेढल्या गेलेलं आहे पूर्ण.
नाही, माझा प्रश्न निधीवरून आहे की इथल्या स्थानिक आमदाराला जर ते नाट्यगृहासाठी दहा कोटी रुपये आणू शकत नसतील, कारण त्यांची सत्तेमध्ये नाही येते, परंतु काँग्रेस कशी आणल हे पैसे, निधी कसं देतील त्या?
शासनाकडून निधी कसा ओढून आणायचा, कसं भांडायचं, त्यासाठी आम्ही तत्पर आहोत आणि त्या पद्धतीने आम्ही निधी ओढून आणू. निश्चितच जनतेचा आवाज तिथपर्यंत पोहोचणं देखील गरजेचं आहे. ह्या लोकांची जी मुस्कटदाबी देशात चालू आहे, राज्यात चालू आहे, ती शहरात देखील सुरू करायची असेल तर नागरिकांनी विचार केला पाहिजे.
नाही, मग काय धोरण काय असणार आहे त्यासाठी नेमकं?
आमचं धोरण आम्ही लोकांमध्ये जाऊ, यांनी राज्याचा कारभार कशा पद्धतीने चालवला, देशाचा कारभार कशा पद्धतीने चालवला याच्याकडे बघा, आणि शहरात आम्ही चांगलं काम करत आलो, आमच्या कामाची पावती आम्ही मागू त्यांना.
पालकमंत्री मेघना बोर्डीकर आहेत, त्यांच्यातर्फे बहुतांश असे कामं आहेत जे केले जाते, जे आधी कधीच नव्हते झाले असं बोलले जातं.
हे बघा, बहुतांश कामांचं जर पालकमंत्री श्रेय घेतात, आज शहरासमोर सगळ्यात मोठा प्रश्न घंटा गाड्यांचा कचऱ्याचा आहे, याचं श्रेय त्या का घे त्या का घेत नाहीत, याचं त्यांनी पहिले उत्तर दिलं पाहिजे. म्हणजे झालं ते चांगलं आम्हीच केलं आणि वाईट झालं ते का देवाने केलं का परमेश्वराने केलं.
नाही, परवाच्या पत्रकार परिषदेमध्ये टेंडरचा जो आरोप केला होता त्याच्यानंतर पुढे काय झालं त्याचं?
त्याच्यानंतर आम्ही आमच्या लीगल सेलचे जे लोक आहेत त्यांच्या माध्यमातून आम्ही पिटिशनची तयारी केलेली आहे. निवडणूक आयोगाकडं पण एक तक्रार आमची आज पोहोचून जाईल आज उद्यामध्ये, आणि कोर्टातही आम्ही जाऊ याच्याबाबत.
नाही, अजूनही निवेदन दिलेलं नाही आहे, जिल्हाधिकाऱ्यांना बोलतो असं प्रेसमध्ये सांगितलंय, परंतु अजूनही काही ऍक्शन घेतली नाही.
नाही नाही काल आमच्या पक्षाच्या काल आमच्या मुलाखती चालू होत्या पक्षाच्या, तिथे काही लोक इन्व्हॉल्व होती. आज उद्यामध्ये हा प्रश्न तडीला लागून जाईल.
परंतु शहरामध्ये ज्या पद्धतीनं काँग्रेसचं काम आहे ते दिसून येत नाही असा आरोप नागरिकातूनच होतोय आणि वारंवार होतोय की एवढं मोठं जर सत्ताधारी पक्षातले लोक येऊन जर उन्माद माजवत आहेत, जसं तुमचे काँग्रेस नेते म्हणतात, परंतु त्या पद्धतीचं काम काँग्रेसचं दिसत नाही.
नाही, समोरच्यानं कपडे काढून नाचलं म्हणजे आपण नाचलंच पाहिजे अशातला काही भाग नाही. ते उन्मादानच राजकारण करणारे लोक आहेत. आम्ही गा गांधीजीच्या संविधानाच्या मार्गाने चालणारे लोक आहोत. निश्चितच संविधानिक मार्गाने जे जे आम्हाला करता येईल आम्ही ते करण्याचा प्रयत्न करू. आणि राहिला विषय काँग्रेसचं काम दिसत नाही. अहो, आज parbhani शहरामध्ये एकही टँकर दिसत नाही, हे काँग्रेसचं काम आहे.
त्या टेंडरला तुम्ही विरोध करणार का?
कोणत्या?
भुयारी गटारच्या.
आमचा विकास कामाला विरोध नाही, आमचं टेंडरला विरोध नाही. आमचं म्हणणं आहे की नवीन रेटप्रमाणे टेंडर तुम्ही कोट करा आणि महापालिकेचा जो तेहतीस टक्के जो भरणा आहे, जो ते आमचे जे शासनाकडून काही देणे, शासनाकडून जे येणे बाकी आहेत ते त्यांनी द्यावे, त्या माध्यमातून योजना पूर्ण करावी. कोणीतरी गुत्तेदार आज सत्ताधारी भाजपनं आणायचा, त्याच्याकडून काहीतरी मलिदा लाटायचा आणि निवडणुकांना सामोरं जायचं.
कोण आहे असं ते मध्ये लाटणार ठेकेदाराला?
मलिदा लाटणारे सत्ताधारी बदलेच नेत्या नेतेच आहेत शंभर टक्के.
नेते नेते आहेत का ते?
राष्ट्रवादी शरद पवार, अजित पवार पक्ष असो, शिंदे गट असो किंवा भाजप असो, भाजप तर मोरक्याच आहे या सगळ्या गोष्टींचा
भाजपचा का तो कॉन्ट्रॅक्टर?
असू शकतो. सध्या कॉन्ट्रॅक्ट देश, संपूर्ण देशच भाजप कॉन्ट्रॅक्ट बेसवर चालू आहे.
असं बोललं जातं आहे की वरपुडकरांचे जे कट्टर समर्थक होते ते काँग्रेसमध्ये राहिले, परंतु वरपुडकरांनी सोयीचं राजकारण म्हणून त्यांना इकडे ठेवलेलं आहे. उद्या गरज पडली तर पूर्ण काँग्रेसचे जे काही निवडून येतील त्यातला मोठा गट त्यांच्याकडे जाऊ शकतो.
नाही नाही, ह्या फक्त धादांत खोट्या गोष्टी आहेत. ह्या विरोधकांना अफवा पसरवण्याचं काम चालू आहे. येणारा वेळ आणि काळ सांगेल कोण कोणत्या दिशेने गेलं आणि कोणत्या दिशेने नाही. पण निश्चितपणे काँग्रेसचा कोणताही कार्यकर्ता, सर्वसामान्य नगरसेवक त्यांच्यासोबत एवढ्या चलतीमध्ये गेला नाही ह्या लाटेमध्ये, तर निवडून आल्यानंतर निश्चितच जाणार नाहीत.
विरोधक म्हणजे कोण?
विरोधक म्हणजे आता भाजपाची एक टीम आहे कुजबूज गोष्टी करणारी, तीच ह्या अशा गोष्टी बातम्या पेरती आणि त्यांच्या प्रत्येक गोष्टीला उत्तर देत बसायला आम्हाला वेळ नाही. आम्ही काम करणारे माणसं आहोत, आम्ही काम करू.
नाही नाही भाजपचे म्हणजे वरपुडकर भाजपमध्ये गेले तर वर वरपुडकरांचेच विरोधक आहेत का काँग्रेसचे विरोधक आहेत, हा प्रश्न आहे माझा.
नाही नाही, वरपुडकरांचे विरोधक म्हणण्यापेक्षा आणि आमचे काँग्रेस विरोधक म्हणण्यापेक्षा भाजपमध्ये कुजबूज करणारी टोळी आहे की ह्या ज्या खोट्या बातम्या पेरायच्या, लोकांमध्ये संभ्रम निर्माण करायचा आणि आपलं राजकीय पोलीस साध्य करायचं हे त्यांचं धोरण आहे.
तुमची सत्ता आल्यानंतर तुम्ही शहरासाठी काय करणार?
आमची सत्ता आल्यानंतर आम्ही सर्वप्रथम कचऱ्याचा प्रश्न जसा आम्ही सुरुवातीला मुक्त सोडवला होता त्या पद्धतीने सोडू. नागरिकांना जास्तीत जास्त नागरिक सुविधा कशा पुरवता येतील, मग जे वाचनालयाच्या माध्यमातून असो, दवाखान्याच्या माध्यमातून असो, रस्त्यांच्या माध्यमातून असो, भूमिगत गटाराच्या माध्यमातून असो, या सर्व आम्ही देण्याचा प्रयत्न करू.
नाही, वर तर शासन भाजपच आहे, तर मग ही
अहो, जरी शासन भाजपचं असलं, नागरिक तर भारताचे आहेत ना, नागरिक तर parbhaniचे आहेत ना, तर भाजपनं दरडोई प्रत्येक माणसाला आमच्या घटनेप्रमाणे ठरवून दिलेलं आहे की प्रत्येक दरडोई माणसाला किती खर्च केला पाहिजे. आम्ही त्या शासनाला आम्ही त्या पद्धतीने भांडू आम्ही, जर त्यांनी आम्हाला रोकटोक केली तर.
सर्वसामान्य नागरिक जे आहे ते म्हणताय की भाजपला मत देण्यात सध्या एक अशी परिस्थिती भाजपतर्फे बनवण्यात आली की निधीचा जो प्रश्न मी वारंवार म्हणतो तुम्हाला, निधी आम्ही देऊ, परंतु तुम्ही कसं पटवून देणार हे जे सर्वसामान्य नागरिक आहे की ते आम्हाला मत द्या, आमचं हे धोरण आहे तुमच्यासाठी, कसं पटवून देणार,
आम्ही सर्वसामान्य नागरिकाला आत्तापर्यंत आम्ही केलेल्या कामाच्या बळावर आणि येणाऱ्या काळात आम्ही काय काम करू शकू, राहिला विषय निधी रोखायचा अडवायचा तो जरी त्यांचा अधिकार असला सत्ताधाऱ्यांचा, पण ते नियमानं ते रोखू शकत नाहीत, हे आम्ही लोकांना कन्व्हिन्स करू.
कसं कशा पद्धतीने?
आता करू तर आम्ही, आमची स्ट्रॅटेजी आहे त्याबद्दल मी इथं काय सांगणार.
काही नगरसेवक राष्ट्रवादीचे अजित पवार गटात गेले होते, त्या संदर्भात काही आपलं मत आहे?
आता मुळात जे नगरसेवक म्हणून गेले ते नगरसेवक होते का, हा इथून प्रश्न आहे. राष्ट्रवादी अजित पवारचे शहराध्यक्षच म्हणले ते सर्टिफाईड नगरसेवक नव्हते. त्याला मी उत्तर देण्यापेक्षा ते उत्तर त्यांनीच दिलेले त्यांच्या पक्षात आलेल्या लोकांबद्दल.